आज दिनांक 25 जुलै 2024 शिक्षक सप्ताहानिमित्त आजचा दिवस सांस्कृतिक दिवस म्हणून आपण साजरा करणार आहोत. सांस्कृतिक दिवसामध्ये पारंपरिक वेशभूषा, पुन्हा मग लावणी, नृत्य, पटनाट्य, वेगवेगळे जे आपले पारंपरिक कला किंवा आपले पारंपरिक सण साजरे करतो ते सण आपण आज साजरे करणार आहोत. ज्याप्रमाणे आपला भारत देश विविधतेने आणि विविध संस्कृतीने नटलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला देखील आज पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक लोकसंगीत, नाट्य याविषयी आपण आज विविध उपक्रम घेणार आहोत. तरी आज आपला भारत देश जसा विविधतेने नटलेला आहे, जसं राष्ट्रगीत आहे आपलं, राष्ट्रगीतामध्ये सर्व भारतीय राज्य असतील, घटक राज्य असतील, या विविधतेतून एकात्मता जशी साधली जाते त्या पद्धतीने आपण पारंपरिक आपले कला, नृत्य, संस्कृती ह्याविषयी आपण आज उपक्रम राबवणार आहोत. तरी आता सर्वांनी आपल्या आपल्या
भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे.
नाही ठीक आहे. सर तिथं कटर आहे.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, चाहे अनेक है. बेला गुलाब जूही चंपा देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले ते देशासाठी.
मी अनिल लक्ष्मण गायकवाड, जिल्हा परिषद शाळा हिंगणगादे. आम्ही शिक्षण सप्ताहातला चौथा दिवस या अंतर्गत खाद्य संस्कृती हा उपक्रम सादर करत आहोत. त्यामध्ये विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी खाद्य संस्कृती अंतर्गत विविध पदार्थ बनवून आले, ते पदार्थ आपण पाहूया. सर या, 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 सर. अहो, या, सुरुवात आताच.
पदार्थ पहा. नाव.
माझे नाव जान्हवी समीर सूर्यवंशी आहे. मी सँडविच आणलेला आहे.
हं.
माझे नाव रुजान आहे. मी आज शाबूची वडे आणले आहे.
माझे नाव तनुष्का आहे. मी आज पॅटीस आणला आहे.
माझे नाव त्रिशा आहे. मी आज धपाटे आणले आहे. माझे नाव मानसी प्रमोद मदने आहे. मी पराठे आणले आहे.
कशाचे पराठे आहेत?
बटाट्याचे.
बटाट्याचे.
माझे नाव अक्षरा आहे. मी गऱ्याचे पराठे आणले.
कशाचे?
गरा.
हा, बरं. रिदा, काय आणले बेटा? सांग की, सांग.
मी रीता, शाबू वडे आणले.
ओके.
मी मटकी आणले.
दाखव की आम्हाला.
दाखव. हं.
माझे नाव क्रांती धनाजी मोहिते. मी आणले कारले.
कारलं आणलंय.
कारले, वा.
आवडतं तुला?
माझे नाव पायल आहे.
आवडतं का?
मी नाही आणले आहे.
हा. काय ते?
लया.
लय आहे.
माझे नाव अर्पिता आहे. मी मेथी आणली आहे.
मेथीची भाजी आवडते का तुला?
माझे नाव नैतिका आहे. मी भजी आणली. माझे नाव आहे.
कशाची भजी आहेत?
मी बटाट्याची भजी आणली. बटाट्याची.
बटाट्याचे. ओके.
माझे नाव आराध्या आहे. मी पास्ता आणला आहे.
पास्ता आणलाय का?
हं.
माझे नाव वैष्णवी. मी पास्ता आणला आहे. माझे नाव अमृताली महेश लोखंडे. मी काळ्या कलरची उसळ आणली.
छान छान.
आणि आमच्या शाळेतील पोषण.
पोषण आहार.